अहो, काय म्हणलं हे काकाजी, काय होय? हा होय का म्हणलं हे? हा रस्ते नाही चांगले, गड्डे गोटे काय असे रस्ते आहे का म्हणलं? हा चांगला रस्ता नाही म्हणलं तुमच्या वावरात, ही गाडी कशी टाकू म्हणलं मी?
अरे भाऊ आता एवढा रस्ता म्हणलं खराब तर राहणारच आहे ना, गोटे गड्डे तर राहणारच आहे वावराच्या रस्त्यानं, आता टाका तर लागणारच ना गाडी.
अहो पण काकाजी गाडी जातच नाही ना हो पुढं. हा रस्ता आहेच नाही म्हणलं तुमच्या वावरात चांगला. हे काय म्हणलं गोटे गाटे दिसू राहिले रस्त्यामध्ये, तर गाडी कशी टाकन म्हणलं ड्रायव्हर?
अरे भाऊ आता एवढाच रस्ता खराब आहे, आता एवढ्या रस्त्यासाठी म्हणलं तुम्ही का वापस न्याल का गाडी? चला ना म्हणलं समोर रस्ता चांगलाच आहे आमच्या वावरात झाले.
अहो पण काकाजी समोर म्हणलं मला रस्ता दिसूच नाही राहिला ना, सगळे म्हणलं झाडच आहे, कुठे आहे म्हणलं रस्ता इथं?
अरे भाऊ तू फक्त आमच्या मागं मागं गाडी आण, हा बरोबर रस्ता दिसते म्हणलं, गाडी आण म्हणलं आमच्या मागं मागं.
अरे काय म्हणलं काकाजी, अर्ध्या घंट्यापासून म्हणलं गाडी चालू ना चालू आहे, तुमचं वावर येऊच नाही राहिला बाबा. किती दूर आहे म्हणलं तुमचं वावर अजून?
बस म्हणलं भाऊ समोरच म्हणलं दोन तीन वावरं टाकले, काला म्हणलं माझ्या वावर, हा चला म्हणलं तुम्ही, हा आमच्या मागं मागं गाडी घेऊन या म्हणलं तुम्ही.
ठीक आहे म्हणलं, चला म्हणलं समोर चला, आणतो म्हणलं गाडी, चला चला समोर. अहो काकाजी रस्ता कुठे आहे रस्ता? हा ह्या रस्ता नाही म्हणलं, इथं तर टेकडा दिसू राहिला हो, गाडी चढत नाही इथून.
अहो भाऊ ह्याच रस्ता आहे म्हणलं माया वावरात जाले, आम्ही म्हणलं इथूनच बंड्या बैल बैल इथूनच नेतो, हा दुसरा रस्ता काही आहे नाही माया वावरात जाले, इथूनच टाका लागते तुम्हाला गाडी.
अरे नाही म्हणलं काकाजी, इथून कसं जाईल म्हणलं गाडी, टेकडा आहे ना, ह्या टेकड्यावर म्हणलं गाडी कशी चढन ना, एवढी वजनदार गाडी आहे, तुम्ही सांगा ना आता चढन का इथून गाडी? अबेले का गणपत, ह्या काकाजीचं काही ऐकू नको म्हणलं, ह्या टेकड्यावर गाडी काही चढत नाही म्हणलं एवढी वजनी, हा बिन फालतू म्हणलं पलटी फलटी होऊन जाईन तर बेकार काम होऊन जाईन, म्हणून म्हणतो गाडी वापस घे. हा ह्या काकाजीच्या वावरात काही जायचं नाही आपल्याला आता, चल म्हणलं वापस घे गाडी. हो ठीक आहे म्हणलं जग्गू, तू म्हणला ते गोष्ट खरी आहे बा, ह्या काकाजी म्हणून टाक म्हणून गाडी, बिन फालतू म्हणलं ते पलटी वलटी झाली म्हणलं या टेकड्यावरून तर बेकार काम होऊन जाईन. हा मालक म्हणून आपल्याला म्हणून काय टाकली म्हणून गाडी. हो ठीक आहे चालतो म्हणलं मग काकाजी वापस आता गाडी घेऊन. हा आता काही टाकत नाही म्हणलं तुमच्या वावरात गाडी.
अरे नाही रे बाबा असं नका करू म्हणलं माझ्यासोबत, माया विहिरीला म्हणलं प्याले पण नाही, त्या भुईमुंगले म्हणलं कुठून बोलणार आहे मी पण, त्याच्यासाठी म्हणलं बोरवेलची मशीन आणली म्हणलं तुमची, हा कसं करा ना म्हणलं थोडीशी टाका ना म्हणलं या टेकड्यावर गाडी, हा निघते म्हणलं गाडी.
अरे कशी निघा म्हणलं काकाजी, हा तुम्ही सांगा ना टेकडा किती मोठा आहे, नाही एवढी मोठी वजनदार गाडी जर टाकली मी ना न पलटी होऊन गेली तर मग मग काय करा म्हणलं सांगा. हा याच्यात म्हणलं कमी जास्त झालं कोणाला तर मग तुम्ही भरपाई किती द्याल का मला कोणाची सांगा.
अरे काय झालं का शांताराम भाऊ, गाडी कोण थांबवली? हा चाललं म्हणलं घेऊन लवकर. काय म्हणलं मोठे पाटील, तो गाडीवाला म्हणते बोरवेलची मशीन टाकत नाही म्हणते या टेकड्यावरून, पलटी पलटी होऊन गेली तर बेकार काम होऊन जाईल म्हणते, म्हणून म्हणते टाकत नाही म्हणते, वापस जातो म्हणते गाडी घेऊन. काऊन का शांताराम भाऊ, ह्या भाऊ म्हणलं वापस कोण नेते म्हणलं गाडी, एवढ्याशा टेकड्यावरून गाडी नेतात का म्हणलं याची? मायाबीन मोठे पाटील ह्या देवलाल भाऊनं केलं म्हणलं सगळं सत्यानाश. माया या देवलाल भाऊनं एक दोन पाणी दिले असते मला भुईमुंग ओलाली तर कायले असं होतं होतं म्हणलं, हा माया मी गाडी कायले आणायला लागत होती बोरवेलची. शांताराम भाऊ आता मायावर आला का म्हणलं तू यावला राग? हा आता मी काय करू म्हणलं ते बोरवेलची गाडी चालली नाही तर हा रस्त्यावरून तर मायावर राग काय काढतो तू? देवलाल भाऊ आता राग तू यावर नाही काढू तर कोणावर काढू? मग हा बी म्हणलं तुला दोन तीन पाणी देऊन दिले असते मला भुईमुंग ओलाली तर कायले अशी परिस्थिती येत होती म्हणलं मायावर, कायले बोरवेलची मशीन आणत होतो. आता शांताराम भाऊ आता त्याच्यामध्ये मायावाली काही गलती नाही, त्या शिवलाले तुला विचार म्हणलं होतं ना, तू विचारलं का त्याले का पाणी दे म्हणून?
अरे कायची भैसबाजी करू राहिले अरे बाबा शांताराम भाऊ ना देवलाल भाऊ. हा जाऊ द्या ना म्हणलं भैसबाजी सोडा म्हणलं त्या मागच्या गोष्टी, जे काही आताच आहे म्हणलं ते सोचा. हा हे बोरवेलची मशीन आली आहे म्हणलं एवढी मोठी, ती वापस गेली तर मग किती जीव आहे. शांताराम भाऊ मी का म्हणतो ह्या ड्रायव्हरले म्हणलं तू हजार रुपये देऊन देजो. हा मग टाकते म्हणलं तो गाडी. हा मग टेकडे नाही पाहत ना काहीच नाही पाहत तो गड्डे गुड्डे, हजार रुपये दे द्यायचे तू बोली करून टाकते सोबत. जमन का म्हणलं सरपंच साहेब असं जर म्हणलं त्या ड्रायव्हरले तर गाडी टाकन का म्हणलं तो. शांताराम भाऊ एक शब्द म्हणून तर पाय ड्रायव्हरले क बा हजार रुपये तुले वर देईन बा, गाडी टाक म्हणा. हा हजार रुपये म्हण तिले. ठीक आहे सरपंच साहेब म्हणून पाहतो बरं. ते का म्हणतो भाऊ आता वावराजवळ तर आलोच आहे आपण. आता काय म्हणलं ते बोरवेलची मशीन वापस नेणं परवडून का तुम्हाला? न मायवाला नुकसान बी खूप होऊन जाईल म्हणलं, भुईमुंगचं म्हणलं सत्यानाश होऊन जाईल सगळी म्हणलं मरून जाईल म्हणलं भुईमुंग. तर मायवाला नुकसान म्हणलं चांगलं म्हणलं चार पाच लाखाचं होईल. तर तुम्ही एक काम करा, तुम्हाला म्हणलं खर्च पाण्याला मी पैसे देईन म्हणलं हजार दोन हजार, तर टाका म्हणलं गाडी.
काकाजी आम्हाला घुस द्यायचा प्रयत्न करू नका तुम्ही. हजार रुपये दोन हजार रुपये दिले ना आम्ही काही गाडी टाकत नाही म्हणलं हा? समजले का? अरे गणपत आता आपल्याला खर्च पाण्याला पैसे भेटू राहिले म्हणलं काकाजीकडून तर टाक ना म्हणलं गाडी. नाही बोलत का बे? टाक टाक गाडी टाक, भेटते मला आपल्याला दोन हजार रुपये देते काकाजी. हो काकाजी द्या ना मला दोन हजार.
हो म्हणलं भाऊ तुम्हाला वरतं म्हणलं दोन हजार रुपये खर्च पाण्याला देईन म्हणलं मी. हा टाका म्हणलं गाडी.
ठीक आहे बा काकाजी आता तुम्ही दोन हजार देता म्हणलं आम्हाला खर्च पाण्याले तर टाकतो म्हणलं गाडी. आता पाहू म्हणलं पुढची पुढे काय होते ना काय नाही तर. चला मला समोर चला, टाकतो मला गाडी. चला चला समोर चला. सांगा म्हणलं काकाजी आता तुमच्या वावरात झाले रस्ता कुठं आहे? इथं म्हणलं सगळे मोठे मोठे गोटे टाकून ठेवले म्हणलं कोणा टाकले तर आता इथून गाडी कशी जाईल?
अरे भाऊ तू काय टेन्शन घेतो म्हणलं, हे पाच सहा गोटे आहे का नाही ते फेकतो म्हणलं मी बाजूले. हा तू काय टेन्शन घेऊ राहिला, थांब म्हणलं फेकू दे गोटे. अबे ले काय जबऱ्या हे गोटे उचल म्हणलं एक एक ना साईडने फेक म्हणलं. त्या लेड्यानं टाकले असं शिवलाल ना मायाबीन गोटे, त्याला माहीत असन का हे बोरवेल आणते म्हणून शांताराम भाऊ न गोटे टाकून दिले लेकानं म्हणतात.
ठीक आहे शांताराम काका फेकतो मला गोटे. आ, च्या माय मी गोटा तर खूप भारी आहे का शांताराम काका?
कोण बेले काय जबऱ्या काय करू राहिला म्हणलं गोटा उचललं.
काय गोटा उचल बाबा, एवढे मोठे मोठे गोटे टाकून दिले म्हणलं त्या शिवलालनं. हा खूप भारी आहे म्हणलं, उचलत नाही एकट्यानं. या म्हणलं तुम्ही सोबतीला या.
काय ले काय जबऱ्या एवढा सांड्यासारखा सांड्या असून तू यानं म्हणलं एवढा लहानसा गोटा उचलत नाही, मायाबी लग्न उरायला तू आलं काय म्हणलं मग तुया सासरा मायाबी माया जवळ नाही गोटा नाही उचलणं झालं म्हणून असा तुया सासरा म्हणणार नाही काय?
शांताराम काका सासरा म्हणून तेव्हा म्हणून म्हणलं मले, पण आता काही मायानं उचलत नाही म्हणलं या गोटा. एखादी कंबर फंबर लचकून जाईन तर लग्न झाल्यावर म्हणलं पहिल्याच दिवशी बेकार काम होऊन जाईन. हा म्हणून म्हणतो बा सपोर्टले म्हणलं एक दोन जण या म्हणलं गोटा उचलाले.
अबे ले काय जब रे आता लग्न उरायलाय तू आलं न हे काय बी लहानसा गोटा उचलाले एवढी तकलीफ चालली का बी तुले? काय ले सोबती पाहिजे तुले, उचल म्हणलं एकटाच.
सरपंच साहेब गोटा तर उचलूनच घेतो मी एकटा, त्याच्यात काही टेन्शन आहे नाही, उचलतो मी. पण कसं आहे म्हणलं कंबर बंबर हात फात जर पाय पाय जर लचकून गेला तर मायवाला म्हणलं लग्न झाल्यावर आपत येईन ना मग, मग कसं होईल?
त्या मायबीन या पोट्ट लग्न झाल्यावर कशी आपत येईन, लग्न झाल्यावर कशी आपत येईन. अबे पुढचं पुढं पाहू ना. हा? लचकला का म्हणलं तुया पाय हात वात लचकला का नाही ना अजून? उचललं म्हणलं लवकर.
अबे तुम्ही मारता बा मला आज नाही उद्या. ठीक आहे उचलतो थांब. अबे लेका जबरे हे काय करू राहिला म्हणलं तू? हा मी ना गोटे टाकले इथं लेका बांधावर, तू काय फेकू राहिला म्हणलं ते गोटे? सोड म्हणलं हात. माय बे शिवलाल माझ्या संग जास्त काही खाजू नको म्हणलं तू. हा मी काही गोटे फेकून नाही राहिलोय, मला म्हणलं म्हणून गोटा फेकू राहिलोय. हा माझ्या संग जर जास्त म्हणलं टर्रबाजी जर करशील तर म्हणलं कानाच्या खाल तर वाजून देणे एक. अबे लेका टकल्या तोंडाच्या माया कानाच्या खाल तर वाजवाले तुले. हा दहा वर्ष लागल म्हणलं, दहा वर्ष न तू या हे गोटा उचलीन का नाही, तुया टकल्यावर मारला का नाही, तू या लग्न राहून देईन म्हणलं हा जाग्यावर. म्हणून म्हणतो लेका त्या गोटा सोड म्हणलं साईड न हो. शांताराम काका हे गोटे म्हणलं तूच फेक म्हणलं आता. हा ज्यानं गोटे टाकले तो माणूस आला इथं, त्याच्या संग बोल म्हणलं पहिलं.
का बेले का शिवलाल? हा हे गोटे म्हणलं मधामध्ये काय टाकले तू ना? हा तू वावर होय का म्हणलं हे बांध होईन तो धुरा होय ना, तिथं काय गोटे टाकले?
शांताराम भाऊ हे गोटे कायले टाकले आहे मी ना हे तर मलाच माहित आहे म्हणलं, पण हे गोट्याले म्हणलं एके हात लावायचा नाही, समजले का?
अबे पण लेका शिवलाल शांताराम भाऊ ना बोरवेल मशीन आणली आहे ना बे. हा त्याच्या विहिरीवर म्हणलं काहीच पण नाही. आणि ते भुईमुग म्हणलं शांताराम भाऊची ते म्हणलं मरू राहिली चिमू राहिली आहे, तर त्याचं म्हणलं खूप नुकसान होऊन जाईल ना, म्हणून त्यानं बोरवेलची मशीन आणली आहे. इथून म्हणलं रस्ता नाही जायले, हे गोटे टाकून दिलेले का तुला? हा जाऊ दे ना म्हणलं ते बोरवेलची मशीन.
सरपंच साहेब तुम्ही आमच्या दोघांच्या मॅटरमध्ये काही पडू नका म्हणलं. तुम्ही फक्त गावामध्ये नाल्या कशा आहे, पाणी कुठं चाललं, पाणी सोडलं आहे का, फक्त ग्रामपंचायतचं एवढं काम पहा म्हणलं तुम्ही, बाकी काही मॅटरमध्ये पडायचं नाही.
अबे लेका आलू शिले तू का मले सांगू राहिला का बे झकट झुंड्या? हा गावामध्ये पाणी सोडा, गावातल्या नाल्या कशा आहे, काय आहे, कसं आहे, हा तू मला सांगू राहिला का मला ज्ञान? हो सरपंच साहेब जाऊ द्या ना हो, ते काय शिवलाल सोबत लागता तुम्ही? हा जाऊ द्या म्हणलं. आपण शांताराम भाऊ हे बोरवेलची मशीनची गाडी जी आहे म्हणलं ती नेशीन कशी म्हणलं तू या वावरात? आता या शिवलालला म्हणलं गोटे टाकले आणि तो गोटे नाही फेकू देऊ राहिला आहे, मग नेशीन कशी गाडी?
शांताराम काका ह्या असा काही मानत नाही म्हणलं शिवलाल. माय बी इथं म्हणलं आपणच आहे, ह्या शिवलालले म्हणलं देतो म्हणलं या गोट्याखाली दाबून, कोणाला माहित बी नाही होत. अबे लेका टकल्या तोंडाच्या तू का मला दाबतो बे? हा तुले दिन लेका दाबून या गोट्याखाली, जास्त फदर फदर जर करशील तर.
अबे लेका शिवलाल मी काय म्हणतो जास्त काही जागा लागत नाही म्हणलं त्या गाडीला जाले, हा जाऊ दे ना म्हणलं आजचे दिवस जाऊ दे म्हणलं, त्याच्यानंतर म्हणलं बैल नाही आणत तर तुझ्या वावरातून ना वंडी आणत, फक्त आजचे दिवस म्हणलं हे बोरवेलची मशीन जाऊ दे.
ठीक आहे म्हणलं शांताराम भाऊ जाऊ देतो म्हणलं हे बोरवेलची मशीन, पण इथून नाही. हा समोरून म्हणलं रस्ता आहे म्हणलं माया वावरातून, त्या धुऱ्या धुऱ्यानं तिथून टाक म्हणलं, इथून नाही जाऊ देत म्हणलं मधातून वावरातून.
ठीक आहे बा शिवलाल, आता धुऱ्या धुऱ्यानं म्हणतो धुऱ्या धुऱ्यानं टाकतो भाऊ, आता काय करतो म्हणलं आता जाऊ नाही देऊ राहिला आणि इथून धुऱ्यानं न्यायला लागेल ना गाडी.
झालं का म्हणलं तुमचं मॅटर, का जाऊ म्हणलं गाडी घेऊन वापस? हा आहे का रस्ता?
हो म्हणलं भाऊ आहे म्हणलं रस्ता, पण समोर आहे म्हणलं, ह्या माणूस म्हणलं इथून जाऊ नाही देऊ राहिला आपल्या गाडीले, तर समोर म्हणलं त्याच्याच वावरातून त्या धुऱ्या धुऱ्यानं म्हणलं आपल्याला गाडी न्यायची आहे, तर तू एक काम कर आम्ही जातो म्हणलं समोर, तू म्हणलं आमच्या मागं मागं गाडी आण.
अरे काय म्हणलं काकाजी इथून नाही तिथून, तिथून नाही तिथून गाडी टाका लागू राहिली आहे बाबा, कुठून म्हणलं गड्ड्यातून, कुठून गोट्यातून. हा बाबा बरे रस्ते आहे बाबा तुमच्या वावरातले.
तर काय करता म्हणलं भाऊ, हा आता पाणी तर करावंच लागेल ना बोरवेल ना, नाही तर म्हणलं नाही मावीवाली भुईमुंग आहे म्हणलं ते वाया चालली जाईन ना, या म्हणलं तुम्ही माया मागं मागं गाडी आणा.
ठीक आहे ठीक आहे चला लवकर.
चला म्हणलं सरपंच साहेब लवकर, हा त्या धुऱ्या धुऱ्यानं गाडी न्यायची आपल्याला, चला लवकर.
अ भाऊ इथंच करायचं आहे म्हणलं आपल्याला बोरवेल, इथंच लागते म्हणलं पाणी. एका पंडितले विचारलं होतं अं, पाणी कुठं लागते, तर तो त्यांना नारळ म्हणलं इथंच टाकला होता, इथंच करायचा म्हणलं बोर.
हा ठीक आहे म्हणलं काकाजी इथं करायचं आहे ना. हा, ठीक आहे ठीक आहे. मग आता पहिलं सांगून द्या रे भाऊ, इथंच करायचं असेल तर मग सगळं सामान काढतो. हा पै पै लावावं लागते आम्हाला, नाही तर मग म्हणा का इथं नाही करायचं आहे, समोर करायचं आहे. आताच मला फायनल करून घ्या तुम्ही, इथंच करायचं आहे म्हणून बोर.
भाऊ झाला म्हणलं फायनल, इथंच करायचं आहे मला बोरवेल. हा इथंच लावा म्हणलं पाईप, इथंच लावा म्हणलं तुमची मशीन.
हा ठीक आहे म्हणलं काकाजी इथंच लावतो. हा मी काम तो जग्गू पांडुरंग उतरा बरं ते सगळे म्हणलं मशीन मशीन खोला म्हणलं. हा इथं लावा म्हणलं आणि ते पै पै सगळेच काढा लावा म्हणलं सगळे. हा ठीक आहे लावतो थांब.
शांताराम भाऊ झाले म्हणलं चालू बोरवेल मशीन, आता पाणी लागते का नाही लागत त्याचीच वाट पाहायची आपल्याला आता. हो सरपंच साहेब चांगलं बोला रे बाबा, चांगलं बोला म्हणलं, पाणी लागले पाहिजे बोरवेलले, पाणी लागले पाहिजे.
शांताराम काका तू काही टेन्शनच नको घेऊ म्हणलं, लागते म्हणलं तुझ्या वावरात पाणी आहे. हा त्या पंडितनं बी सांगितलं होतं ना का बोरवेलला पाणी इथंच आहे बाबा म्हणून. हा लागते लागते काही टेन्शन घेऊ नको तू. दोनशे अडीचशे तीनशे फुटावर म्हणलं पाणी आहेच आपल्या वावरात.
अरे भाऊ किती पैप गेले म्हणलं अंदर, किती फूट झाला म्हणलं बोरवेल? अहो काकाजी आता झाला असं म्हणलं अडीचशे फूट झाला असं अडीचशे फूट, अजून म्हणलं तुमच्या वावरात पाणी काही लागलंच नाही. काय गोष्ट करता हो भाऊ, अडीचशे फूट बोरवेल होऊन गेला का तरी म्हणलं पाणी लागायचा पताच नाही. मग आम्ही जाईन का म्हणलं हजार फुटावर तरी पाणी लागणार नाही बाबा, करून का टकलं करून का म्हणलं डोक्याचं. आता पाहू म्हणलं काकाजी किती फुटावर पाणी लागते तर तुमच्या वावरात. आता मला असं वाटते बाबा तुमच्या वावरात पाचशे सहाशे फुटावर मला पाणी लागूनच जाईल. भाऊ जर मला जर पाचशे फुटावर जर पाणी लागलं का नाही तर तुम्हाला मला अजून एक्स्ट्रा मला दोन हजार रुपये देतो मी, दोन हजार ते दोन हजार हे मला चार हजार रुपये देतो. चांगलं गोड साखरी मला तोंडच करतो तुमचं. पाचशे फुटावर मला चांगलं डबडब पाणी लागलं पाहिजे आपल्या बोरवेलले. टेन्शन घेऊ नका म्हणलं काकाजी, देव म्हणलं तुमच्या पाठीशी आहे. हा तुमच्या वावरात मला पाणी हमखास लागते मला पाचशे फुटावर. लागो रे बाबा पाणी ना तुझ्या तोंडात मला साखर पडो रे बाबा, लागून गेल्या पाहिजे पाणी. मी काय म्हणतो शांताराम भाऊ, तुम्ही एवढ्या टेकड्यावर म्हणलं ते बोरवेल नाही करायला पाहिजे होता. ते संत्राची बगीची आहे का नाही तिथं म्हणलं तुम्ही बोरवेल मारायला पाहिजे होता, तिकडे हमखास पाणी लागत होतं लवकर. हो म्हणलं सरपंच साहेब ही गोष्ट म्हणलं तुमची खरी आहे, पण तिथं म्हणलं एवढी म्हणलं पन्नास सात विहीर आहे आपली, त्या विहिरीलाच तर पाणी नाही त्या संत्राच्या बगीच्याकडे, ते बोरवेलला का पाणी लागले असतं म्हणून इथं घेतली म्हणलं बोरवेल. का पण शांताराम भाऊ एवढ्या टेकड्यावर म्हणलं कमीत कमी म्हणलं दीडशे फूट म्हणलं अशी वायात जाते ना, टेकडा आहे ना इथं, तुला खालीच गेला पाहिजे होतं बा माया म्हणण्यानं. हो म्हणलं सरपंच साहेब देव जर माया पाठीशी असन तर माया वावरात म्हणलं हमखास पाणी लागन चांगलं. तर भाऊ तू काही फिकर करू नको म्हणलं, पाणी लागते म्हणलं तुझ्या वावरात, आम्ही सगळं म्हणलं तुझ्या पाठीशी आहे ना, आमचा आशीर्वाद बी तुझ्या पाठीशी आहे, तुले म्हणलं हमखास बोरवेलले पाणी लागते तुझ्या वावरात. भाऊ ए भाऊ, हा बोला म्हणलं काकाजी काय झालं सांगा लवकर. इकडे या म्हणलं समोर, त्या मशीननं म्हणलं आवाज नाही उरला बरोबर, इकडे या समोर या. बोला म्हणलं काकाजी लवकर बोला, वेळ नाही म्हणलं मायापाशी, तिकडे पाईप द्यायला की मला. हा आता पण म्हणलं पाईप सतरा चालली गेले तुमच्या जमिनीमध्ये अंदर, अजून म्हणलं पाणी लागायचा पताच नाही आहे. सांगा लवकर काय बोलायचं आहे. हो भाऊ किती फूट झाला म्हणलं आता पर्यंत, अजून म्हणलं पाणी लागायचा पता नाही आहे ना, मशीन आहे का नाही म्हणलं चांगली तुमची, पाणी नाही लागलं अजून. अहो काकाजी साडेचारशे फूट चालली गेले म्हणलं अंदर पाईप, अजून म्हणलं पाणी लागलं नाही, पण मला अंदाज असा चालू आहे का पन्नास फूट गेला अजून अंदर, का पाणी लागते तुम्हाला हमखास, बिलकुल गॅरंटी आहे. काय म्हणलं भाऊ कवा लागन पन्नास फुटावर पाणी, इथं साडेचारशे फुटावरच पाणी नाही लागलं तर अजून म्हणलं पन्नास फूट जर अंदर गेलं तर काय पाणी लागणार आहे.
अबे लेका पांडुरंग इकडे आण म्हणलं पाईप आण, तिकडे काय करू राहिला गोष्टी, पाईप आण पाईप.
शांताराम भाऊ कसं म्हटलं पाचशे फुटावर बी बोरवेल चालली गेलाय तरी पाणी लागायचा पताच नाही आहे ना. हा लागन का नाही लागन?
अहो काकाजी लागलं म्हणलं पाणी, पाणी उरायला म्हणलं वरतं लागलं लागलं पाणी, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, लागलं लागलं पाणी लागलं.
लागलं का म्हणलं भाऊ पाणी लागलं का? किती इंची लागलं म्हणलं पाणी?
अहो काकाजी धीर ठेवा ना म्हणाले अजून, हा आता फक्त लागलाय पाणी, आता म्हणलं किती लागलाय किती नाही तेवढं म्हणलं आता हे एक पाईप टाकतो बस, समजूनच जाते आपल्याला किती किंची पाणी लागलाय तर. बस शेवटचा एक पाईप टाकतो आता.
ठीक आहे म्हणलं भाऊ टाका बरं तो शेवटचा एक पाईप टाका आणि पहा म्हणलं किती पाणी लागलं तो.
अबे का पांडुरंग तू एक काम कर, तो पाईप म्हणलं ठेवून दे आता, आता काही पाईपाचं काम नाही आपल्याला, अं, पाईप म्हणलं साईडने करून दे आणि तू साईडने होऊन जा. अरे बापरे शांताराम काका हे काय होय म्हणलं, हा मावी धार पाय ना धार पाण्याची, हा मग पाणी लागलं बा तू हे बोरले. काय म्हणलं काकाजी मग हा बी एवढं पाणी तुम्ही कोणत्या बोरले पाहिलं नाही बाबा, हे धार वगैरे काय होय पाहा ना आता, कोण काय म्हणलं डोळ्यानं कसं पाणी लागलं डबडब.
जमलं ना म्हणलं शांताराम भाऊ तुला म्हणलं होतं ना पाचशे फुटावर म्हणलं पाणी लागते. आता बोल म्हणलं किती भुईमुंग गोलाची आहे तुला तर, हा? आता काही पाणी तुटत नाही म्हणलं तुया बोरचं. हो ना सरपंच साहेब मला वाटलं नाही होतं एवढं पाणी लागन म्हणून. हा माय बी पाणी वय का होय भावा एवढी धार. धन्यवाद म्हणलं भाऊ तू यायनच म्हणलं हे पाणी लागलं माझ्या बोरले, नाही तर म्हणलं तुला जर गाडी वापस नेली असती तर माझीवाली भुईमुंग म्हणलं पुरी वाया जात होती. बरं झालं भावा तुम्हाला आता दोन हजार ते दोन हजार हे म्हणलं चार हजार रुपये वरती द्यायला लागते तुम्हाला आता.
पहा म्हणलं काकाजी तुम्हाला द्यायचे आहे का नाही द्यायचे आहे आता तुमच्या बोरले मला एवढं झपडप पाणी लागलाय बाबा, एवढी मोठी धार लागली मला बोरले, हा आता पहा म्हणलं तुम्हाला द्यायचे आहे का नाही द्यायचे तर.
नाही म्हणलं भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको म्हणलं, आता म्हणलं घरी जातो हा सगळं म्हणलं पूजा पातीचं सगळं नारळ वारळ आणतो ना. आता एवढं मोठं बोरले पाणीच लागलं आहे, एवढी मोठी धारच आहे म्हणलं बोरले, आता काही टेन्शन आहेच नाही.
ठीक आहे म्हणलं काकाजी आणा म्हणलं तुम्ही पूजापातीचं सगळं नारळ फळं आणा म्हणलं, आता एवढं पाणीच लागलं आता खुशी तर आहेच तुम्हाला.
हो म्हटलं भाऊ आता माया बोरले म्हणलं एवढं मोठं पाणीच लागलं म्हणलं, एवढी मोठी धार आहे म्हणलं वरतं, हा तर काही टेन्शनच नाही मला. मी काम तो झबऱ्या तू एक काम कर, तुझा आता घरी हा ना शांतीला म्हणा सगळं पूजा पातीचं सगळं म्हणलं नारळ फारळ सगळं घेऊन ये हा थैल्यामध्ये टाकून. तिले बी सांगून देतो का बोरले बाबा डबडब पाणी लागलं पण चांगली धार उडून राहिली बा बोरची, हा असं सांगून बी देतो तिले, तिले खुशी झाल्या पाहिजे ना.
ठीक आहे शांताराम काका घरी जातो, सगळं पूजापातीचं सामान आणतो ना शांता काकूले असंही सांगून देतो का तुया बोरले बुवा चांगलं डबडब पाणी लागल्या मोठी धार फेकू राहिली आहे वरतं.
जा बरं लवकर जबरू हा घरी जा ना सगळं पूजापाती सामान घेऊन ये न शांतीला सांगतो का चार हजार रुपये शांताराम काकांना सांगितले म्हणून. हा न शांती जर म्हणा कायले चार हजार पाहिजे तर ते मग सांगणार म्हणा शांताराम काका.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका चारच हजार आणू का?
पहिले काय जबरे आहे जेवढं सांगितलं मी ना तेवढंच करत जा तू, जास्त काही अक्कल काही वाढू नको. हा जा म्हणलं चार हजार घेऊन ये आणि पूजापाती सामान घेऊन ये जा लवकर. हा मित्रांनो लागलं म्हणलं आता माया बोरले म्हणलं चांगलं डबडब पाणी लागलं आहे, चांगली वरतं धार फेकू राहिली आहे. पहिले का तुम्ही ना पहा म्हणलं पाणी कसं फेकू राहिलं आहे वरतं. हा लागलं ना चांगलं बोरले पाणी मायावाल्या पाचशे फुटावर लागलं बा पाणी. अं, काय वाटते तुम्हाला चांगलं झालं ना? मित्रांनो तुम्हाला जर वाटत असेल का शांताराम भाऊच्या वावरात बोरले बा पाणी लागून चांगलं झालं हा तर कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हणलं असं मेसेज, ठीक आहे चांगलं झालं आहे म्हणून. व्हिडिओ जर आवडला असेल आजचा तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो दररोज. ठीक आहे मित्रांनो आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा मग म्हणलं नमस्कार.